देवी लक्ष्मीची पूजा करताना बऱ्याचदा वेळा आपल्याकडून छोट्या छोट्या चुका होतात. या चुकांमुळे देवी लक्ष्मी कोपते आणि घरात दारिद्र्य पसरते. त्यामुळे देवी लक्ष्मीची पूजा करताना कोणती काळजी घ्यावी आणि कोणती फुले आहेत जी चुकूनही देवी लक्ष्मीला अर्पण करू नयेत, जाणून घेऊया. मोगरा, चंपा, रातराणी. धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मी आणि देवी पार्वतीला मोगरा, चंपा, रातराणी इत्यादी पांढरी फुले अर्पण करू नयेत, कारण या फुलांचा रंग पांढरा असतो. त्यामुळे तुम्ही जर ही फुले देवी लक्ष्मीला अर्पण केल्यास देवी क्रोधित होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला नकारात्मक परिणाम मिळू शकतात. वास्तविक देवी लक्ष्मीला सौभाग्य आणि सदैव वरदान देणारी मानली जाते, त्यामुळे देवीला पांढरी फुले अर्पण करणे वर्ज्य मानले जाते. रुईचे फूल. देवांचे देव महादेवाला रुईचे फूल प्रिय आहे. महादेवाच्या आणि हनुमानाच्या पूजेत रुईच्या फुलांचा वापर केला जातो, पण देवी लक्ष्मीला चुकूनही रुईचे फूल अर्पण करू नये. जर तुम्ही हे फूल देवी लक्ष्मीला अर्पण केले तर तुमच्यावर देवी लक्ष्मीचा कोप होऊ शकते. तसेच हे फूल पांढऱ्या रंगाचे असल्याने ते देवी लक्ष्मीला अर्पण केले जात नाही. तगराचे फूल. तगर ही वनस्पती आपल्या आजूबाजूला सहज उपलब्ध होते. याला मोठ्या प्रमाणात फुले देखील येतात, पण ही फुले देवी लक्ष्मीच्या पूजेत वर्ज्य मानली जातात, कारण ही फुले पांढरी असल्याने ती देवी लक्ष्मीला अर्पण करू नये. तर मग देवी लक्ष्मीला कोणती फुले अर्पण करावीत? देवी लक्ष्मीला लाल रंगाची फुले आवडतात, त्यामुळे देवीच्या पूजेत गुलाब, जास्वंद या सारख्या लाल रंगाच्या फुलांचा वापर करत ती अर्पण करा. तसे पाहिले तर कमळाचे फूल देवी लक्ष्मीला सर्वात प्रिय आहे. कमळाचे फूल हे लक्ष्मीचेही प्रतीक आहे, त्यामुळे हे फूल देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय असून तुम्ही हे फूल देखील देवी लक्ष्मीला अर्पण करू शकता.